इथे बनवायला घे घेतली होती चवळी बटाट्याची भाजी. आणि आज जसं आता मी पुढे तुम्हाला सगळं काही सांगणारच आहे. तर सगळ्यात पहिले ना इथे कांदा वगैरे पूर्ण recipe म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. कांदा, आलं आणि लसूण होता तो मस्त असा फ्राय केला. त्यानंतर
हाय हॅलो नमस्कार, Madhurani vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मुलं गेले स्कूलला आणि आम्हाला जायचं आहे दारावरती. जसं काल तुम्हाला सांगितलं, तर आमच्याकडे जेवण घेऊन जाण्याची पद्धत आहे. सो आता आम्ही चाललोय जेवण घेऊन. त्याआधी मस्त अशी मी आता भाजी चपाती बनवते, जे तिथे घेऊन जायचं. लांब लांब राहतात त्यामुळे जे जवळ आहे ते जातात, पण आता आम्ही जरा जास्तच लांब राहतो त्यामुळे काही रोज रोज जाणं शक्य नाही आहे. सो तर म्हटलं आज जाऊया आणि काय बनवते तुम ते पण तुमच्यासोबत recipe शेअर करते. पहिल्यांदा इतक्या जास्त प्रमाणात आता भाजी बनवते, नाहीतर आमच्या असतं ना रोजचं जेवण ते अगदी थोडंसं असतं. चला पण तरीही तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर करते, व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
तर इथे ना कांदा वगैरे सगळं छान परतवलं आहे आणि खूप जास्त इथे त्याला त्याचा कलर नाही बदलू द्यायचा, एकदम थोडंसं गुलाबी रंग आला की गॅस बंद करायचा, थंड होऊ द्यायचं. पीठ पण इकडे मळून ठेवलं होतं. आता कुकरमध्येच ही भाजी बनवायची होती, जेणेकरून त्याची च चव पण तितकी छान चांगली येते. आता आम्ही नेहमीची ज्या भाज्या बनवते ना मी एकदम कमी क्वांटिटीमध्ये असतात, आज थोडीशी जास्त बनवायची होती. इतर वेळेस ना काय होतं, ताई वगैरे म्हणजे माझ्या नंदा आल्या ना तर आमचे जेव्हा जास्त मेंबर होतात ना त्यावेळेस मोस्टली मला ताई ज्या असतात ना त्या मसाला वगैरे काढून देतात, म्हणजे म्हणजे मला त्यावेळेस अंदाज येतो. आता आज मला स्वतःलाच करायचं होतं तर अंदाज घेऊन मी करत होते, कारण की इतक्या जास्त प्रमाणात मी काही कधी भाज्या बनवलेल्या नाही, पण आज बनवायची होती. म्हटलं चला जे होईल ते होईल आणि त्यानंतर इथे भाजी बनवायला घेतली. तर सगळ्यात पहिले ना तेलामध्ये मी जिरं घातलेलं होतं, त्यानंतर टोमॅटोही छान परतवून घ्यायचा आणि त्यामध्ये मसाले घालायचे होते. आता मसाले यामध्ये लाल तिखट, काळा मसाला, धने जिरे पावडर आणि त्याचबरोबर धनिया पावडरऐवजी मी इथे मोरिंगा पावडर वापरते आणि हळद, हे सगळं घालून मसाले छान परतवून घ्यायचे, टोमॅटो थोडासा सॉफ्ट होईपर्यंत. आणि नंतर जे काही वाटण केलेलं आहे आपण, कांदा, लसूण, त्यामध्ये खोबरंही घातलेलं आहे, तर खोबरं माझ्याकडे ऑलरेडी भाजलेलं होतं आणि आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं वाटण यामध्ये घातलं आणि छान असं एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. अगदी मस्त असा कलर या ठिकाणी त्याला आल्यानंतर ना यामध्ये चवळी, बटाटा जे काही आहे आपल्याला घालायचं आहे ते यामध्ये घालायचं. आता बटाटे मी यामध्ये ना उभे कापून घातलेले आहे, कारण की चवळी जी मी भिजवली पण तिला शिजण्यासाठी थोडासा वेळ लागेल आणि जर जास्त बटाटे जर बारीक केले असते ना तर त्याचा गाळ झाला असता, त्यामुळे बटाटे इथे मी मोठे कट केलेले आहे. अशा पद्धतीने ना ही ज्या वेळेस आता कोणताही कार्यक्रम असला किंवा काहीही असलं ना अशा ठिकाणी कडधान्यांच्याच भाज्या केल्या जातात. आता म्हणूनच मी पण म्हटलं आणि भाजीलाही काही नव्हतं म्हणून म्हटलं चला चवळी सकाळी सकाळी भिजत घातली आणि अचानक ठरलं की तिकडे जायचं आहे. आणि ज्या वेळेस ना असं काही होतं, म्हणजे एखादी दुःखद घटना होते त्यावेळेस जे काही भाऊबंद असतात ते स्व जेवण घेऊन तिथे येऊन मग एकत्र जेवण वगैरे करतात. कारण की मग अशा ठिकाणी त्यांनाही आपली म्हणजे सोबत होते आणि तेही आपल्यामुळे दोन घास खातात. अशी ती जुन्या पद्धती आहे आणि त्यामुळे आमचे सगळे जे काही होते रिलेटिव्स ते सगळे तिथे जेवण घेऊन येतात सकाळ संध्याकाळ आणि एकत्र जेवतात, परत आपल्या घरी जातात. हे असं दहा ते बारा दिवस चालतं आणि त्यानंतर मग नेहमीचं रुटीन परत सुरू होतं. त्याचबरोबर आज तिसरा दिवस होता, त्यामुळे ते खांदे उतरवायचेही होते, तीही एक पद्धत आहे. आता प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी असेल, पण आमच्याकडे आहे. चला आता इकडे ना मस्त अशी भाजी परतवली होती, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार पाणी घालायचं आणि भाजीला आता इकडे भिजवलेली आहे चवळी, त्यामुळे दोन शिट्ट्या घेणार होते. एक शिट्टीतही इतकं प्रॉ प्रॉ प्रॉपर जे आहे ना ते शिजत नाही, त्यामुळे इथे मी दोन शिट्ट्या घेणार होते.
पाणी आपण नंतर आपल्याला जसं हवं. दोन शिट्ट्यांमध्ये आपली ही बटाट्याची भाजी.
त्यानंतर मी इथे चपात्या बनवायला घेतल्या. आता आपल्याला अशा ठिकाणी जायचं म्हटलं की त्यावेळेस आपण जशा घरात नॉर्मली छोट्या छोट्या चपात्या बनवतो तशा बनवून तर काही उपयोग नाही. भरपूर लोकं असतात आणि त्यामुळे ते जास्त क्वांटिटीमध्ये नेणंही तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे इथे मी मोठ्या मोठ्या चपात्या बनवायला घेतल्या आणि आमच्याकडे गावाकडे अशी पद्धतच आहे की मोठ्याच चपात्या बनवतात. त्याचबरोबर आता टिफिनलाही अनुला देणार होते. अनुला स्कूलला पाठवलं, शिवांशलाही पाठवलं होतं. जाताना शिवांशला आम्ही घेऊन जाणार होतो, कारण की अनु तर पाच वाजता येतो. तर इथे आमचंही जेवण तिकडेच घेऊन जाणार आणि तेथेच त्यांच्यासोबत जेवायचं होतं. त्यामुळे बाकीची कामं जी होती घरातली भरपूर कामं पेंडिंग होती आणि म्हटलं पहिले तिकडे जाऊन येऊया आणि त्यानंतर आलेली घरातली कामं आपल्याला करता येईल. सो इथे आता चपात्या बनवायला घेतल्या. तर पहिले तर आम्ही अशाच बनवायचो, पण त्यानंतर मग हळूहळू सवय लागली की छोट्या छोट्या बनवायच्या. आणि मग घरामध्ये आता आम्ही चारच माणसं आहोत, त्यामुळे रोज छोट्या छोट्या चपात्या बनवते. पण आता पुन्हा मोठ्या चपात्या बनवता आणि आप मला असं आहे ना, जे जमेल तसं करता येतं. म्हणजे मोठ्या म्हणायच्या असला तर मोठ्याही करू शकतो, छोट्या तर छोट्याही करू शकतो. हात पटापट चालतो आणि ही कामाची सवय असल्यामुळे ना कधीही कुठेही प्रॉब्लेम येत नाही. चला आता आवरते आणि डबा वगैरे भरते. त्यानंतर आता निघतो तिकडे आणि तिकडे जाऊन आल्यानंतर तिथं काही शूट करता येणार नाही. आल्यानंतर मग तुमच्याशी भेटूया आणि मग पुढचा ब्लॉग तुम्ही स्किप न करता नक्की बघत राहा.
भरपूर अशा चपात्या केल्या होत्या आणि भाजी तर खूपच मस्त झालेली होती, पण ती मला थोडीशी घट्ट वाटली, त्यामुळे मी त्यातून टिफिनसाठी अनुला काढून घेतलं. आता वेगळं काय बनवायचं म्हणून त्याला ही हीच भाजी मी टिफिनला दिली होती, पण खूपच घट्ट वाटत होती आणि म्हणून मग मी थोडंसं गरम पाणी केलं आणि पुन्हा भाजी उकळवायला लावली. त्यानंतर आता डबा वगैरे भरून घेतला आहे आणि आम्ही निघालो तिकडे जाण्यासाठी.
तर आता आम्ही निघालो जेवण घेऊन आणि त्यानंतर मग पुढे तुम्हाला भेटतो.
आता इथे माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली की मला माहीत म्हणजे माहिती आहे की असं सुतक वगैरे पडलं की टिकली लावत नाही आणि मी ते विसरून गेले आणि तिथं गेल्यावरती लक्षात आलं आणि मग टिकली मी काढून टाकली. त्यानंतर ना बराच वेळ तिथे गेला. येताना आम्हाला तीन साडेतीन वाजले होते आणि किराणा म्हणजे काही गोष्टी होत्या ज्या संपल्या होत्या, जसं की तांदूळ वगैरे. किराणा तर आम्ही भरलेला असतो माहिती आहे, पण आपल्या काही गोष्टी असतात ना की आता जसं मागे लाडू बनवले होते आणि मुलांना ते हवे होते, त्यासाठी काही गोष्टी इथे घ्यायच्या होत्या, ड्रायफ्रूट्स वगैरे ते इथे घेतलं. आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि वाजलेले होते भरपूर, चार वाजले होते आणि भरपूर कामं पेंडिंग होते, त्यामुळे काही व्हिडिओ शूट करायचं काही केला नाही, कारण की मेन म्हणजे मला ती कामं होती ती कंप्लीट करायची होती. आणि म्हटलं चला आजच्या पुरता तुमच्यासोबत हा छोटासाच व्हिडिओ शेअर करूया. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर ना इथे मग गूळ वगैरे काही गोष्टी होत्या त्या घेऊन आले आणि मग आता किराणा जो आहे तो थोडासा एक्स्ट्राचा आणला होता. म्हटलं गेलंच आहे तर आपलं असं होतं ना की संपत आले ती एखादी गोष्ट घेऊनच येतो, तर आणलं त्या वस्तू ठेवून देते आणि लाडू बनवायचे आहे, त्यामुळे काही गोष्टी होत्या पण काही गोष्टी आणायच्या होत्या आणि थोडासा खडा मसालाही संपला होता, सो तोही घेऊन आले. त्यानंतर आता हे सगळं ठेवते आणि मग पुन्हा जेवण बनवायला घेते. आणि व्हिडिओ आजचा छोटाच झाला कारण की तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी दुसरं काही नव्हतं, बाकीची घरातली कामं बरीच पेंडिंग होती ती केली. सो चला भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये आणि त्यानंतर लाडूची recipe मी तुमच्यासोबत परत शेअर करेन. So bye bye.